सालेबर्डी गावात रोजगार हमीच्या कामात अनियमितता आढळली आहे. गावातील मजुरांना काम न देता मशिनीच्या सहाय्यानं काम करण्यात येत आहे. मोहाडी तालुक्यातील सालेबर्डी गावात ग्रामीण रोजगार हमीचं काम झालंय. गावातील एका रस्त्यावर बावीस लाखांचा निधी खर्च करून तीन रस्त्यासाठी सहासष्ट लाख निधी खर्च करण्यात आलाय आणि रस्त्यांची कामं सुरू आहेत. गावातील लोकांना गावात कामं मिळावी म्हणून शासनानं रोजगार हमी सुरू केली, मात्र सालेबर्डी गावात वेगळंच चित्र पाहायला मिळत आहे.
आपल्या गावामध्ये रोजगार हमी अंतर्गत तीन रोड राबवण्यात आले आहेत. त्या रोडाचा कोणताही काम झालेला नाही. त्या रोडामध्ये अगोदर मातीकाम, नंतर मुरुम, नंतर खडीकरण, नंतर मुरुम असा चार टप्प्याने काम केला जातो. परंतु इथं कोणताही काम केलं नाही. इथं पतला पतला मुरुम झाकून दिलेला आहे आणि सगळं सगळे मिळून म्हणजे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, रोजगार सेवक, S D O, B D O आणि हे सगळ्यांच्या इंजिनियरच्या या सगळ्यांच्या सल्ल्याने आणि सहमतीने हे बिल पास करण्यात आले. आणि काल अठरा तारीख अठरा जून दोन हजार पंचवीसला यांच्या खात्यात पैसे पाडण्यात आले. आम्ही दहा तारखेला तक्रार केल्यानंतरही ही कारवाई का बरं झाली नाही याचा आम्हाला अहवाल सादर करून द्यावा आणि दोषीवर योग्य ती कारवाई करण्यात यावी.
ज्यांनी पण ही जी माहिती दिली आहे चुकीची आहे. कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार झालेला नाही आणि जो काम झालेला आहे हा लेबरच्या माध्यमातून झालेला आहे आणि जो काही पेमेंट आहे ते लेबरच्या अकाउंटवरती पेमेंट झालेलं आहे.
त्याच्यामध्ये एका मृत व्यक्तीचंही नाव आहे आणि काही बाहेर राहतात, त्यांचे नाव मस्टरमध्ये आहे. मग ते आले होते का इथं बेंगलोरवरून?
नाही, ते मजूर हजेरी लावताना कदाचित होतो चुकीने, पण चुकीने लागल्यानंतर रोजगार सेवक पंचनामा करून ते हजेरी कॅन्सल करतात. कदाचित चुकीने होऊ शकतो.